देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी विरोधात आज तुफान बॅटिंग केली आहे. लोकसभा निवडणुकीतील निकालाच्या आधारे त्यांनी विरोधकांवर आरोपांच्या फैरी झाडल्या. विरोधकांनी फेक नेरेटिव्ह पसरवल्याचा आरोप त्यांनी केला, पण खोटं फार काळ टिकत नसल्याचं ते म्हणत ते म्हणतायत. त्यांनी विधानसभेसाठी कंबर कसल्याचं दिसून आलंय. त्यांनी कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणूक जिंकण्याचा फॉर्म्युला पण सांगून टाकलाय. महाविकास आघाडीच्या आरोपांना न घाबरता उत्तर देण्याचा आदेशच त्यांनी दिलाय. मोदींनी आरक्षणाची सीमा वाढवली आहे, पण एक खोटा नेरेटिव्ह तयार केलाय की निवडून आले तर आरक्षण रद्द करणार, असं खोटं सांगण्यात आलंय. खोटं काही फार काळ टिकत नाही. खोट्याचा फुगा आम्ही फोडायला सुरुवात केली आहे. विधान परिषदेमध्ये आम्ही टाचणी लावली आहे, असं ते म्हणत होते. अरे तुमचे वीस कधी फुटले हे तुम्हाला सुद्धा कळलं नाही, असा चिमटा फडणवीसांनी काढलाय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.